सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. खंडणी न दिल्याने आईस्क्रीम पार्लर पेटवले. साताऱ्यातील अजंठा चौकातील प्रकार, दोन लाखांचे नुकसान. आईस्क्रीम पार्लर चालकाकडे पंधरा हजार रुपयांची खंडणीची मागणी करूनही पैसे न दिल्याने पार्लरला आग लावण्याची धक्कादायक घटना रविवारी पहाटे तीनच्या सुमारास घडली. शंभू जगन्नाथ भोसले वय सत्तावीस, राहणार अमरलक्ष्मी कोडोली यांनी सुजल जाधव, दाद्या पवार आणि इतर दोन अनोळखी इसमांविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. बिबट्यांची वाढती संख्या ठरते धोकादायक. बिबट्या मानवी वस्तीच्या आजूबाजूला बिनधास्त वावरत आहे. त्याचे वास्तव्य जंगलाबरोबर ऊस क्षेत्रात मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. मनुष्य वस्तीच्या ठिकाणी भटकी कुत्री ही त्याची आवडती शिकार. बिबट्यांची संख्या जंगलाबाहेर कराड पाटण तालुक्यात वाढत आहे. ही खरोखरच चिंतेची बाब आहे. सुरक्षा कारणास्तव शासन आकडा सांगत नाही. शासन दरबार वन्यजीव विभागाकडून चार वेळा नित्यमाने वन्यजीव गणना व्याघ्र प्रकल्पात राबवली जाते. त्यामुळे बिबट्यांची संख्या मोठी असण्याची शक्यता आहे. भविष्यातील जंगलाबाहेर बिबट्यांची संख्या हा मोठा प्रश्न मानव बिबट्या संघर्ष निर्माण करू शकतो. जुन्नर सारखी परिस्थिती कराड पाटण तालुक्यात निर्माण होऊ शकते. या गंभीर परिस्थितीत सामोरं जाण्याची आपली तयारी नाही. महाराष्ट्रात जुन्नर खरोखर सर्वात जास्त बिबट्यांची संख्या सातारा जिल्ह्यात कराड व पाटण तालुक्यात आहे. त्यामुळे वन विभागाने व नागरिकांनी याबाबत गांभीर्याने पाहणे आवश्यक आहे. सिव्हिलमधील डॉक्टर राहुल खाडे निलंबित. साताऱ्यातील स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालयातील अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राहुल खाडे यांना निलंबित केले असल्यामुळे वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. महिलांकडून डॉक्टर राहुल खाडे यांच्याबाबत आरोग्य विभागाकडे तक्रारी करण्यात आल्या होत्या. या तक्रारीनंतर त्यांच्यावर आरोग्य विभागाने कारवाई केली असल्याचे बोलले जात आहे. आरफळ कालव्याच्या पाण्यासाठी शेतकऱ्यांचा टाहो. अर्धा नोव्हेंबर संपत आला तरी अद्याप आरफळ कॅनलला पाणी न सोडल्यामुळे रब्बी हंगामातील पिकासह अडसाली ऊस पीक धोक्यात आले आहे. पाण्याअभावी पिके होरपळू लागल्याने बळीराजा चिंताग्रस्त अवस्थेत आहे. गांधाराच्या भूमिकेत असलेल्या प्रशासनाविरोधात शेतकऱ्यांमध्ये असंतोष पसरला आहे. आरफळ कालव्याला तातडीने पाणी सोडा, अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशारा संतप्त शेतकऱ्यांनी दिला आहे. तर लोकप्रतिनिधींनी याकडे तातडीने लक्ष घालावे, अन्यथा शेतकऱ्यांच्या रोषास सामोरे जावे लागेल अशी भूमिका शेतकऱ्यांनी मांडली आहे. मोबाईलची मालकी सिद्ध न केल्याने एकावर साताऱ्यात गुन्हा. बेकायदेशीर मालमत्ता जवळ बाळगल्याप्रकरणी एका विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक आठ नोव्हेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास सातारा शहर बसस्थानक परिसरात वैभव मोहन धडांबे राहणार देवडी तालुका माण या बेकायदेशीर मोबाईल हँडसेटसह दिसला. संशयिताला पोलिसांनी मोबाईलच्या मालकी हक्काबाबत विचारले असता त्याला माहिती देता आली नाही. त्यामुळे कोणताही पुरावा सादर न करता आल्याने त्याच्या विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाखाण तालुका कराड परिसरात पाच ठिकाणी घरफोडी.
कराड येथील वाखान परिसरात पाच ठिकाणी घरफोडीची घटना समोर आली आहे. चोरट्यांनी एका घरातून रोख रक्कम, सोन्या चांदीच्या वस्तू चोरून नेल्या आहेत. चोरट्यांनी परिसरातील सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्याची मोडतोड केल्याचे समोर आले आहे. स्मार्ट वीज मीटरच्या विरोधात कराडमध्ये जनजागृती, ग्राहकांनी वीज मीटर न बसवण्याचे आवाहन. भीमशक्ती संघटनेच्या वतीने प्रीपेड मीटर बसवू नये यासाठी ग्राहकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. कराड शहर तसेच निमशहरी भागात घरोघरी जाऊन प्रीपेड मीटर न बसवण्याबाबत ग्राहकांना आवाहन करण्यात येत आहे. महावितरणकडून मनमानी पद्धतीने काम सुरू आहे. फॉल्टी मीटर बदलाच्या नावाखाली ग्राहकांना जबरदस्तीने प्रीपेड मीटर बसवण्याचे प्रकार महावितरण कंपनीकडून केले जात आहे. वीज कायदा दोन हजार तीनच्या कलम पंचावन्न नुसार ग्राहकांना मीटर निवडीचे स्वातंत्र्य आहे. प्रीपेड मीटर बसवण्याची जबरदस्ती ही नियमबाह्य असून यामुळे गोरगरीब निरक्षर जनतेवर आर्थिक व तांत्रिक अडचणीचा बोजा पडणार आहे. या मीटरमुळे विजेच्या बिलांमध्ये अचूकता राहत नाही. रिचार्ज संपल्यास वीज पुरवठा तत्काळ खंडित होतो. तसेच ग्रामीण भागात या मीटरच्या तांत्रिक देखभालीसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध नाही. प्रीपेड वीज मीटर बसवण्यास ग्राहकांनी विरोध करावा असे आवाहन भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक आनंदराव लादे यांनी केले आहे. मोहिमेत लादे यांच्यासह संजय कांबळे, राजेंद्र कांबळे, विकास लोंढे, दत्तात्रय दुपटे सहभागी झाले होते. भाकरवाडी तालुका कोरेगाव येथे ट्रान्सफॉर्मर जळाल्याने पंधरा दिवसांपासून पिण्यासह शेतीचा पाणी पुरवठा बंद. गेले पंधरा दिवस महावितरण कंपनीकडे ग्रामस्थांनी तक्रारी करूनही हा ट्रान्सफॉर्मर दुरुस्त होत नसल्याने ग्रामस्थ व शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. पाणी असूनही महावितरणच्या उदासीन भूमिकेमुळे पिण्यासाठी व शेतीसाठी पाणी मिळत नसल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देतील का असा सवाल नागरिकांनी विचारला आहे. किन्ही तालुका कोरेगाव येथे घरफोडी, शहाऐंशी हजारांची रक्कम लंपास. किन्ही गावातील यात्रेच्या पार्श्वभूमीवर नागरिक मग्न असताना चोरट्यांनी संधी साधत एसटी बस थांब्यासमोर असलेल्या एका घरातील शहाऐंशी हजारांचा ऐवज लंपास केला. अज्ञाताविरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हेमा मुकुंद होळ यांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ नोव्हेंबर रोजी रात्री बारा ते पहाटे साडेपाचच्या दरम्यान अज्ञाताने उघड्या दरवाजातून प्रवेश केला. कपाटातील ड्रॉवर फोडले. सोन्याचे गंठण, मिनी गंठण आणि रोख रक्कम असा एकूण शहाऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला आहे. महावितरण विरोधात वाईत शेतकरी आक्रमक, सौर ऊर्जा धोरणाने नदीकाठच्या शेतकऱ्यांपुढे पेच. महावितरण कंपनीच्या नवीन कृषी पंप धोरणाविरोधात वाई तालुक्यातील शेतकरी आक्रमक झाले असून त्यांनी थेट सोलर पॅनलची प्रतिकृती घेऊन आंदोलन केले. पारंपरिक वीज कनेक्शन बंद करून थेट सौर ऊर्जेवर चालणारे सात पॉईंट पाच एच पी पंप कनेक्शन देण्याच्या शासनाच्या निर्णयामुळे पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः वाई, सातारा, कराड तालुक्यातील नदीकाठच्या शेतकऱ्यांपुढे मोठा पेच निर्माण झाला आहे. गेल्या काही महिन्यांपासून महावितरण कंपनीने शेती पंपासाठी नवीन वीज कनेक्शन देणे पूर्णपणे थांबवले आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.